दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. मी जे उपाय सांगणार आहे हे उद्या दर्शअमावस्येचे उपाय. आज संध्याकाळी सात वाजता ही अमावस्या लागते आणि उद्या पंचवीस जूनला बुधवारी दुपारी चार वाजता ही अमावस्या संपते. तर आपल्याला ह्या अमावस्याला ज्या काही सेवा आपण करतो, उपाय करतो, तोडगे करतो करतो त्याचा आपल्याला लवकर फायदा आणि फरक पडत असतो. हे उपाय जे आहेत हे आपण आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी, स्वतःच्या चांगल्या गोष्टीसाठी करायचे. जर तुम्ही अमावस्याला, पौर्णिमेला, इतर तिथीला जर कोणाचं वाईट करण्यासाठी तोडगे करत असाल, जादूटोणा करत असाल तर त्याचा साईड इफेक्ट आपल्या आयुष्यावरती होत असतो. त्यामुळे कधीही कुणाचं वाईट करू नका, वाईट चिंतू नका किंवा वाईटसाठी कुणावरती जादूटोणा तोडगे करू नका. फक्त आणि फक्त आपल्या घरातल्या अडचणी, संकट, दुःख जे काय ते आपलं दूर होऊन आपल्या घरात सुख, शांती, समाधान, आरोग्य, आपलं कुटुंब एकत्र राहण्यासाठी उपाय करायचे. सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला उद्या अमावस्येचं म्हणजे आज संध्याकाळी सात नंतर सुद्धा हा उपाय केला तर चालेल किंवा उद्यापासून संध्याकाळी असं पंधरा दिवस सलग हा उपाय करायचा आहे. अमावस्या ते पौर्णिमा, म्हणजे उद्या अमावस्यापासून सुरू करायचं, पौर्णिमेला थांबवायचं, परत पुढच्या अमावस्याला सुरू करायचं, पौर्णिमेला थांबवायचं. असं तुम्ही सात, अकरा, एकवीस अमावस्या हा उपाय करायचा. उपाय काय आहे बघा, कर्पूर होम. कर्पूर होम केल्यामुळे आपल्या घरात आपण जर कर्पूर होम केला तर आपल्या घरातल्या अडचणी, मग कोणत्या अडचणी, मुलांची लग्न, संतान प्राप्ती, मुलांची लग्न, घरातल्या पैशाच्या अडचणी, संकट, घरात आलेली पै लक्ष्मी टिकत नाही, कोणीतरी आपली लक्ष्मी थांबवले किंवा आपल्या घरात वारंवार भांडणं होणं, नवरा बायकोंचं पटणं नाही, बापाचं मुलाचं पटत नाही, आईचं मुलाचं पटत नाही, ह्या सगळ्या गोष्टीवरती आपल्याला हा कर्पूर होमचा उपाय करायचा. कर्पूर होम करत असताना सगळ्यात पहिल्यांदा एक नारळ जो केशर सह आहे तो घ्यायचा, जे वरचं कवच आहे त्याच्यासह सुद्धा घेतला तर चालेल, नारळ न सोलता घ्यायचा आहे, सोलून घ्यायचा नाही. सात कापराच्या वड्या, भीमसेन कापूर जर तुम्ही वापरला तर अतिशय चांगलं, कारण भीमसेन कापरानं जर तुम्ही कोणतेही उपाय, सेवा, तोडगे केले तर ते लवकर आपल्याला फायद्याचे होतात, कारण कापूर, भीमसेन कापूर हा नैसर्गिक नॅचरल असतो आणि जो आपण कापूर रेग्युलर वापरतो तो केमिकलयुक्त असतो. कापूर हा नैसर्गिक घ्या, केमिकल घ्या, तुम्हाला शक्य होईल ते घ्या, पण शक्यतो भीमसेन कापूर घेतला तर अतिशय चांगलं.
फक्त क भीमसेन कापूर आणि केमिकल कापरामध्ये फक्त वीस ते तीस रुपयेचा फरक असेल, बाकी रेट थोडेफार तेवढेच आहेत. आता हा कापूर आपण घ्यायचा, देवासमोर तुमची नित्यनेमाची पूजा करायची. समजा तुम्ही जॉबला असाल तर दिवसभरात कधीही करू शकता. समजा तुम्हाला विटाळ, तुम्ही सेवा चालू केली, तुम्हाला विटाळ आलाय, सुतक आले, सुतक आलं तर तुम्ही हा उपाय करायचा नाही, पण विटाळ आला तर त्या चार दिवसात तुमचा मुलगा, पती, कोणीही घरातल्या व्यक्तीनं तेवढे चार दिवस केले तर चालेल. पण समजा तुम्हाला हा उपाय करताना सुतक आलं तर हा उपाय थांबवायचा आणि परत सुतक संपल्यानंतर कंटिन्यू करायचा चालेल. आता कर्पूर होम करताना त्या नारळावरती कापूर ठेवायचा आहे, त्यामुळं नारळ तडा जाण्याची शक्यता असते. तर तडा गेल्यानंतर नारळ घाबरू नका, तो नारळ तुम्ही एखाद्या पाण्यामध्ये विसर्जित कवा करा किंवा फोडून त्याचं गोड पदार्थ करून खाल्ला तर चालेल. फक्त मसाल्यामध्ये चट म्हणजे इडलीची चटणी म्हणा किंवा खिचडी म्हणा, ह्यामध्ये तुम्ही अजिबात तो नारळ वापरायचा नाही. गोड पदार्थ तुम्ही मग खीर करा तांदळाची, त्यामध्ये टाका, मोदक करा, खोबऱ्याची वडी करा, हे खाऊ शकता. हा नारळ जर तडा गेला तर घाबरण्याचं काही कारण नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं, कोणाकोणाचा कापर का नारळ तडा जात नाही, त्यामुळं अतिशय चांगलं. पण तडा गेला तर माझ्या आयुष्यात काय वाईट होईल का, वाईट काय आहे का, असं अजिबात बिलकुल मनात आणू नका. कारण कापुरामुळं नारळ थोडासा तापला जाऊन सुद्धा तडा जाण्याची शक्यता आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही देवघरामध्ये बसायचं, एक डिश घ्यायची त्या ज्यामध्ये नारळ बसेल, कारण नारळावरती आपण कापूर होम करणार आहे, त्यामुळे हातामध्ये घेतल्यानंतर आपल्या हाताला भाजण्याची शक्यता असते किंवा चुकून कापूर हातामध्ये पडण्याची शक्यता असते. एक डिश घ्यायची, तामण घ्या, अतिशय चांगलं. त्या तामणमध्ये नारळ ठेवायचा, नारळाची शेंडी देवाकडे करायची आणि एक कापूर त्यावरती ठेवायचा, प्रज्वलित करायचा आणि तो संपूर्ण कापूर शांत न होण्यापर्यंत, म्हणजे कापूर जळेपर्यंत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नामस्मरण करायचं. तो कापूर शांत होण्यापूर्वी दुसरा कापूर घालायचा, परत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. तिसरा कापूर घ्यायचा, परत त्यावरती ठेवायचा, श्री स्वामी समर्थ. असं एक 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 वडी त्या नारळावरती ठेवायची. फक्त कापूर पूर्ण सात वड्या होईपर्यंत शांत होऊ द्यायचा नाही. थोडा कापूर जळत राहिलेला आहे तोपर्यंत दुसरा कापूर घालायचा. असं सात वड्याचा वड्या घालायच्या आणि श्री स्वामी समर्थ म्हणायचं. हे तुम्ही दररोज पंधरा दिवस सलग करायचं आणि तुम्ही हे करत असताना तुमच्या घरामधल्या अडचणी बोलायच्या, ज्या काय अडचणी आहेत त्या सगळ्या दूर झालेल्या आहेत आणि घरामध्ये सगळं पॉझिटिव्ह झालेलं आहे असं बोलायचं. कुठलीही गोष्ट तुम्ही बोलत असताना पॉझिटिव्ह बोला.
कारण कसं आहे, चुकून न कळत आपल्या तोंडून वाईट शब्द जातात, त्यावेळेला आपल्या घरातले वास्तुपुरुष असतात ते तथास्तु तथास्तु म्हणत असतात. आणि हे सगळं दूर होण्यासाठी आपल्या हातून कर्पूर होम केल्यामुळे आपल्या घरात सकारात्मकता, चांगल्या गोष्टी घडत असतात. त्यामुळं नक्की हे उपाय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्ती जास्तीत जास्त शेअर करा, कारण कोणाच्या नाही कोणाच्या आयुष्यात जर अडचणी असतील तर नक्की त्यांना फरक पडेल. व्हिडिओ अशा लोकांना शेअर करा की जे तुमच्या व्हिडिओ बघून उपाय करतील आणि त्यांच्या अडचणी दूर होतील. एखादा नास्तिक असेल तर त्याला बिलकुल तुम्ही व्हिडिओ शेअर करू नका, कारण ते लोक तुम्हालाही नावं ठेवतील, व्हिडिओ बनवणाऱ्यालाही नावं ठेवतील आणि नास्तिक असल्यामुळे देवालाही ते नावं ठेवतील. त्यामुळे नास्तिकांना अजिबात व्हिडिओ पाठवू नका. जे स्वामी केंद्रात आहेत, जे देवाची मनापासून सेवा करतात त्यांना नक्की पाठवा, कारण दुसऱ्याचं जर तुम्ही चांगलं केलं, एका तुमच्या शेअरच्या व्हिडिओनं जर लोकांचं चांगलं झालं तर स्वामी समर्थ महाराज नक्की तुम्हाला आशीर्वाद देतील, तुमचंही चांगलं करतील आणि व्हिडिओ बघून जो उपाय करतो त्याचंही चांगलं होईल. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा थोडके करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये शेवटी एकच सांगत असते, तुम्ही यूट्यूबला कुणाचेही व्हिडिओ बघा, सेवेचे बघा, तोडग्याचे बघा किंवा आयुर्वेदिक बघा, पाकशास्त्राचे बघा, बातम्याचे बघा, जे काय यूट्यूबला तुम्ही व्हिडिओ बघता त्याला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या खाली सबस्क्राईबचं बटन असतं, त्या सबस्क्राईबवर क्लिक क्लिक केल्यावर घंटीचं बटन येतं, त्या घंटीवर क्लिक केल्यानंतर ऑल बटन म्हणून येतं, त्यावरती क्लिक करत जा. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांचे व्हिडिओ सगळे बघायला मिळतील, माहितीही मिळेल आणि तुमच्या एका सबस्क्राईबमुळं व्हिडिओ बनवणाऱ्याला सपोर्टही मिळेल.